माझ्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. प्रथमतः सर्वांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस दिवंगत भारतरत्न माजी राष्ट्रपती सन्माननीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस. हा दिवस सर्वत्र वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून आज माझ्या प्रशालेत ग्रंथालयातील पुस्तकांचे ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले.
गणित, विज्ञानचं आणि गणितचं पण किती आहे सगळं? काय उपयोग नुसतं कपाटात. ऊन सावली.
तुम्ही कुठली कादंबरी म्हणत होता मगाशी?
झोंबी. ते बोलले मी ययाती म्हणून. लिहायला नको, लिहायला नको, राहू दे. डिजिटलवर लिहून सांगूया त्यांका.
सांगितलं की.
डिजिटलवर लिहिले ना.
मग.
बघूया. हे तुमच्या येता ना रे. हे तुला येतं ना? ये मुंबई आई. कुठे गेले ते?
वरती
वरती नको जाऊ, देवघराची
तुम्ही देवघराच्या पुढचे आहात.
Speak English.
ते तिने दिलेली फाईल काढ त्यांची कशात.
अगरबत्ती लाव.
नाही असू ना, नाही तर मारतोय.
इकडे नाही, मधल्या ह्याला घाला.
तर ते वरती गाठमध्ये ठेवा.
मधल्या ह्याला घाला. नाही, मधल्याला घाला तिथे. हा, तिथे. नाही, तसं नाही.
ग्रंथपालाची होती आज. आज आला तर बरं झालं असतं ना.
हो, आज नाही, उद्या आहे ना, गुरुवार ना.
उद्या हो.
ए
राहिलं.
तू हातातली अरे ए इकडे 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 बघा, ही पुस्तकं बघा. चला पटपट अशी, आणि थांबायचं आणि पुस्तक उघडायचं. ते आलं का लक्षात ना? ते चाळायचं, पुस्तकाचे लेखक कोण आहे किंवा लेखिका कोण आहे, आलं का लक्षात ना? काय रे, ए मुलगी इकडे थांबा, या बाजूला थांबा, या बाजूला थांबा सगळे. चला या, अरे इथं या, या त्या बाजूला जा, तसे तसे जा त्या बाजूला. पुस्तक उघडून बघायचं आहे, पुस्तकाचं नाव वाचायचं, काय आहे पुस्तकाचं नाव ते आलं का लक्षात ते?
हे पाचवीच्या विद्यार्थी सगळे.
हो
होय, किती नाव?
बघा बघा, तिकडे बाहेर नको. तुम्ही पुस्तक उघडला,
हो.
उघडलं पुस्तक बघा, वाचा ते पुस्तक. नुसतं उघडायचं नाही आहे, त्याचं नाव बघा, त्याचं मुखपृष्ठ बघा त्या पुस्तकाचं. आलं का लक्षात ना? काय रे, काय चित्र काढलंय त्या मुखपृष्ठावर ते बघा. त्या बाजूला थांबा.
पुस्तक उचलायचं, उघडायचं पुस्तक.
उचला, हे करायचं
सरका तिकडे त्या बाजूला,
असं. इथं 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 हा असं.
इथे इथे उभे करा, उभे राहा, असे उभे राहा.
इकडे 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 थोडं, इकडे थोडं या.
पुस्तक उघडा, ते
ओपन करा, ओपन ओपन बघायचं, ओपन करायचं, वाचायचं आपण कोणतं पुस्तक आहे, तर लेखक लेखक बघा कोण आहे.
पुस्तकाचे बघा. ए हे बघा, याला काय म्हणतात? पहिलं पृष्ठ असतं त्याला काय म्हणतात? मुखपृष्ठ असं म्हणतात. आलं लक्षात? हा, ते उघडायचं, आतमध्ये बघायचं, त्याचे लेखक लेखिका कोण आहे ते बघा.
पुस्तकाचं नाव बघा, लेखक बघा कोण आहे.
हा, प्रस्तावना वाचा त्या पुस्तकाची, पुस्तकाचं नाव वाचा.
वर्गात जायचं, वर्गात जायचं.
या चला सातवीचा वर्ग या, डायरेक्ट तिकडे जा त्या बाजूला, मुलगी या बाजूला राहते, थोड्या मुली या बाजूला थांबा, जा तिकडे थांबा, थोड्या थांबा इथं. ए या रे इकडे, इकडे या, समोर या. हा, आता काय करायचं? पुस्तक उचलायचं, ते बघायचं पुस्तक, उचल ना पुस्तक, त्या पुस्तकाचं नाव वाचा, त्याचे लेखक लेखिका कोण आहेत बघा, मुखपृष्ठ बघा, पुस्तकाची लिहिलेली प्रस्तावना आहे ती वाचा, आणि शेवटचं पृष्ठ मलपृष्ठ लक्षात ठेवा, ते बघायचं. आलं का लक्षात? नाही कारण तुम्हाला विचारणार, तुम्ही आजच्या दिवसासाठी तुम्ही कुठलं पुस्तक हातात घेतलं होतं, त्या पुस्तकाबद्दल दोन शब्द सांगा म्हटलं तर सांगता आलं. मुलगी या बाजूला असे. सोम आठवीचा विद्या वर्ग बघ, आला का लगेच सांगायचं. चालेल चालेल,
या असं असं राहा.
जा
पुस्तक एक एक हातात घ्या आणि वाचतोय तसं दाखवायचं. आपण वाचतोय असं दाखवायचं.
चला पटपट, मुलगी कुठे आहे?
असं एक एक हातात घ्या.
थांबा थांबा, इकडे सरका, इकडे सरका, सरका इकडे, इकडे सरका.
या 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 पुस्तक एक एक घ्या आणि असं आपण वाचायचं.
ए थोड्या मुली थांबा इथे,
नुसती ऍक्शन नको, मनातल्या मनात खरोखरच वाचायचं.
आतमध्ये सरका. ए पोरं आतमध्ये सरका, ए सरका आतमध्ये, ए या रे इकडे जरा सरका का मुलींनी सरका जरा, ए जवळ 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 आहे जरा, सरका तिकडे त्या बाजूला, सरका त्या बाजूला.
सगळे लांब जाऊ. तुमची राह, मी मध्येच राहते.
चला मॅडम आहे त्यामध्ये. हा ए आता काय करायचं बघा, पुस्तक घ्यायचं, पुस्तक घेतल्यानंतर काय बघायचं, तर पुस्तकाचं टायटल काय ते बघायचं, त्याचं मुखपृष्ठ बघायचं, त्याचे लेखक लेखिका कोण असेल ते बघायचं, प्रस्तावना काय लिहिली आहे त्या पुस्तकाची ते बघा, त्याचं मलपृष्ठ, मलपृष्ठ म्हणजे शेवटचं पृष्ठ ते बघायचं. हे लक्षात ठेवायचं, कारण उद्या तुम्हाला विचारलं वाचन प्रेरणा दिवस दिना दिवशी तुम्ही कोणतं पुस्तक हातात घेतलं होतं, तिथं ते प्रदर्शन मांडलं होतं तिथलं, ते सांगता आलं पाहिजे त्या पुस्तकाचं नाव. म्हणजे लक्षात आलं काय?
जागेवर जिथं पुस्तक उचलणार तिथं होतं ते तसंच ठेवायची पुस्तकं.
चला तिथं ठेवा.
ए इकडनं चला तिकडे, ए चला तिकडे त्या बाजूने.
जिथे होतं तिथे ठेवा. असं रांगेने बाहेर या, या असे या. पैसे राहू दे. ती पुढे आण ग येताना रुचिता.
हा, इतर तीन वर्ग येऊन गेले, आवाज एकाचाही बाहेर नव्हता तोंडातनं, तोंडातनं अजिबात आवाज काढायचा नाही. हमारा तिथं
शब्द.
त्या कोपऱ्याला जायचं, पटपट जायचं. चला, पुस्तकाला हात आधी लावायचं नाही, मी सूचना करणार तुम्हाला. असे इकडे इकडे तोंड करून पुस्तकाच्या बाजूने, हा असं तोंड करून उभं राहायचं. चला या बाजूला, चला सगळे या बाजूला, इकडे चला मुलगी या एका बाजूला आहे सगळे. थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. आतली प्रस्तावना थोडी वाचायची, मलपृष्ठ म्हणजे शेवटचं पृष्ठ बघायचं त्या पुस्तकाचं. तुम्हाला समजलं पाहिजे बाबा आता वाचन प्रेरणा दिना दिवशी आपण बाबा एक पुस्तक ग्रंथालयातलं घेतलं तर कुठलं पुस्तक मला सापडलं, आणि तुमच्या तोंडी परीक्षेला आलेलं आहे बघा, आहे तोंडी परीक्षेला आहे ना मराठीच्या का नाही आहे? तुम्ही वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल थोडक्यात सात ते आठ वाक्यात. हा चल चला इकडनं असे चला या मुली या त्या टोकाला जायचं तिकडे.
चला.
किती आहेत मुली वर्गात?
पंचवीस पंचवीस.
हा तिकडे नको, कोपऱ्यावर उभी राहशी. हा
थोड्या इथे राहशील. सरक तिकडे.
सरक
सरक.
सरका इकडे,
चल तिकडे. हां. मामले सरक तिकडे.
अशी सरक ना, अशी अशी आहे इकडे इकडे मामी इथे चल ग इथे उभी राहा.
हां.
हा अशी ती पुस्तक आहेत समोर, सरका इकडे आतमध्ये. बघा आता काय करायचं, पुस्तक एक एक उचलायचं, उचला एक एक पुस्तक. सगळ्यांनी सगळ्यांच्या हातामध्ये एक एक पुस्तक असलं पाहिजे. पुस्तक नुसतं उचलायचं नाही, ऐका. पुस्तक काय करायचं आहे, त्या पुस्तकाचं नाव टायटल वाचायचं, त्याचे लेखक किंवा लेखिका कोण आहेत ते बघा. त्याचबरोबर पुस्तकाच्या आतल्या बाजूला प्रस्तावना काय लिहिली आहे ती वाचा.
पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा, त्याच्यानंतर शेवटचं पृष्ठ, त्याला मलपृष्ठ असं म्हणतात, ते बघा. हा लक्षात आहे? ह्या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करायचं. उद्या तुम्हाला तोंडी परीक्षेला सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तुम्ही कोणतं पुस्तक वाचलं तर त्या वाचलेल्या पुस्तकाबद्दल तो एक चार पाच वाक्यात जरा वर्णन सांगा. वाचलं असेल तर सांगणार, नाही ते नाही सांगू शकत, बरोबर ना? बघा पुस्तक बघायचं आणि पुस्तक नुसतं बघूया नको, चित्र बघूया नको. आलं का लक्षात ना? तसं नको आहे आपल्याला. पुस्तक बघत असताना काय बाबा कशावर आधारित आहे, दोन तीन वेळे वाचल्यानंतर, प्रस्तावना वाचल्यानंतर लगेच पटकन लक्षात. चल गौरी आहे बाहेर, थांब भक्ती, पूर्ण राऊंड मारूनच जायचंय. चला इकडे असं फिरून इकडे यायचं. अरे सावकाश सावकाश रे, असे काय? हा चला सरका पुढं. हा आता एकेकाने पुस्तक घ्यायचं हातामध्ये, पुस्तक हातात घ्यायचं, त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा, पुस्तकाचे लेखक कोण आहेत बघा, लेखिका कोण आहेत बघा, त्याच्यामध्ये असणारी पुस्तकाची दिलेली प्रस्तावना वाचा. त्याच्यानंतर शेवटचं पृष्ठ आहे मलपृष्ठ, ते बघा. उद्या दहावीच्या तोंडी परीक्षेला शंभर टक्के हा तोंडीला प्रश्न येऊ शकतो. तुम्ही वाचलेल्या एखाद्या पुस्तकाबद्दल एक सात आठ वाक्यात त्याचं वर्णन करा, असं येऊ शकतं. तर तुम्ही कोणतं पुस्तक वाचलेलं आहे, त्याचं लेखकाचं नाव किंवा लेखिकेचं नाव माहीत असलं पाहिजे.
चप्पल इथंच ठेवते.
ललित, बाहेर बघण्यापेक्षा समोर बघूया काय दिलंय ते. नाव मला येणार आहे तेवढं लक्षात ठेवायचे. राऊंड मारून बरोबर आहे. कुठल्या कुठे भेटी फेरी मारतो. हा चला या मुली या इथे जा.
हम्म. झालं? आता काय करायचं? पुस्तक उचलायचं. आलं लक्षात ना? उचला पुस्तक, एक एका विद्यार्थ्याने एक एक पुस्तक घ्या. हा, त्या पुस्तकाचं काय काय बघायचं बघा. त्या पुस्तकाचं नाव वाचायचं आहे, त्या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका कोण आहेत ते बघा, त्याच्यातलं आतली प्रस्तावना कोणी लिहिली आहे बघा, प्रस्तावनेमध्ये काय उल्लेख केला आहे त्या पुस्तकाचा ते बघा, पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि त्याच्यानंतर शेवटचं पृष्ठ आहे मलपृष्ठ ते बघायचं. कारण हे तुम्हाला आता इयत्ता दहावीच्या तोंडी परीक्षेला विचारलं जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आपण शनिवारी घेतो ही तोंडी परीक्षा, त्याच्यामध्ये हा भाग विचारला जाणार आहे, लक्षात आलं ना? आता प्रथम काय करूया, पुस्तक उचल घे त्याचं, हे व्हिडिओ कर त्याचा. चला, लक्ष टाकत जायचं आहे पुस्तकांवरती. किती मिनिटाचं आहे?